येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ. चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. को पावर्ड बाय Oskarwadi 97. रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
अगं एवढा राग नाही चांगला ए कोमल. बरं चल, तुला काय बोलायचं नाही तर जातो मी माळाव. माळावनी पुन्हा दिसत कोमल, आणि तिथं गेलं ना की लय शांत वाटत. एकटाच चाललोय मी कोमल. यायचंय का तुला? यायचंय? अग राहू दे की, एवढा काय मस्का लावायला पाहिजे. जातो की मी एकटा.
आता उद्या कुठे उधळायचंय ते? तुझी चावी माझ्याच हातात आहे.
शावी नसलं म्हणून काय झालं? एवढे दिवस काय गाडी होती होय तवा? आता करतो की मी माझ्या पायाची गाडी 1 2 1 2 करीत डायरेक्ट माळाव.
अशा तांगड्या पिरगाळून हातात दिल्या तर? आठव जरा, तवा काय म्हणला होतास तू?
अगं म्हणूनच मी तुला चल म्हणतोय, पण तुला कळा ना. दे चावी चल.
विश्व्या, काल त्या अक्षयाची गाडी, आज कुणाची गाडी आणलीस?
त्यात काय तवा, गाड्या लय आहेत आपल्याकडं. तू चल की.
विश्व्या, आयुष्य जेवढं सोपं समजतोय ना तू, थोडं सोपं नाहीये. जरा आहे ना प्रत्येक गोष्टीचा गांभीर्याने विचार कर. अरे आयुष्यभर आपल्याला एकत्र राहायचंय, थोडं तरी जबाबदारीने वाग, कारण जबाबदारीतूनच माणूस घडतो. आणि ज्याची त्याला जबाबदारी कळली ना तर आयुष्य जगण्याचा अर्थ समजून जातो.
कोमल, तू अगदी बरोबर बोलली, पटलं मला तू बोललेलं.
विश्व्या, प्रयत्न केला ना यश आपोआप भेटतं बघ.
आता बायको सोबत आहे म्हणल्यावर यश भेटायला कोण अडू शकते?
निघायचं का?
कोमल, अगं लय कंटाळा आलाय मला.
कंटाळा?
हा.
विश्वा, तू कशाला आला आता आपल्यात? त्याला इथून घालव पहिलं.
वा रे वा, हे नकट आता माझीच भाषा बोलू लागलंय की होय. ऐक ना.
काय?
कंटाळा आलाय म्हणले की मी तुला. अग झोप आल्यासारखं होतंय.
झोप की मग, एवढी ती जागा इथं.
घे की समजून तू पण कोमल.
काय समजून घेऊ विश्व आता?
काय ग कोमल, अगं ते पिक्चर मध्ये बघते ना तू, हिरो हिरोईनच्या मांडीवरती कसं झोपतो ते.
पिक्चर मध्ये हे बी बघितलं असेल, कुणी कानाखाली मारत असेल ना. चिडलं होय चिडक.
तू काय बोला ना म्हणल्यावरती काय आहे?
ठीक आहे.
खरं?
हा. विश्वा, थोडाच वेळ थांबू काय? मला इथं लय भीती वाटते.
कशाची?
जर घरी जाऊ तर.
काय आता घरी जाऊ घरी जाऊ, आताच आलोय कोमल.
होय. अरे ते माझ्या माग ही तेरे चालल्यात होय का तुझी? तुला बागेची राखण करायला सांगितली होती आणि ह्या डोमकावळ्यासोबत इथं काळ तोंड करतीस? अख्ख्या घराची आबरू तू येशीला टांगलीस.
अहो दादा, तुम्ही समजता तुझं खरंच काय?
अगं शेण खाऊन थोबाड उचकाटायला तुला लाज कशी वाटते?
दादा.
ए भाड्या, कोण रे तू?
अहो दादा, मी विश्वास.
अरे कोण विश्वास? विश्वास विश्वास ओळखत नाही.
दादा, मी आपला विश्वास.
अरे आपला विश्वास विश्वास म्हणून तू विश्वासघात केलास. आणि काय ग तू हे दिवस पाहण्यासाठी तुला लहानाची मोठी केली का? चल.
दादा ऐका ना दादा, कोमल येतात काय?
ए भाडकाव, तुझा माझा काय संबंध नाही. आमच्या विषयात परत लक्ष घालायचं नाही. विषय संपला. चल.
दादा.
विनायकराव, हा नाही म्हणलं ते खताचं काय करायचं? हा उधारी उधारी देणार आहे. काय झालंय, आता जर खत नाही टाकलं तर सगळे कष्ट मेहनत सगळं वायाला जाईल. म्हणून मी काय म्हणलं, आता खत द्या, मी पैसे देतो ना. ऐका ना, हॅलो हॅलो, ऐका ना, मी 2 दिवसाची मुदत द्या की मला, तुमचे सगळे पैसे देतो. हॅलो, नाही तसं ऐका की शेट, एवढे वेळ नका ऐकू, तसं नका करू. ऐका ना, मी सगळे पैसे देणार आहे, तुमचे पैसे काय बुडवणार आहे का? हा, खत नाही टाकलं तर सगळं नुकसान होतंय हो. हॅलो हॅलो हॅलो, पैशाची जुळवाजुळव करावीच लागेल. शेट काय ऐकल असं वाटत नाही.
अरे काय अन्या, तू हसा नका, एवढं का तोंड पाडून बसलायस? काय नाराज आहे का तू?
काय सांगू आप्पा तुला.
अरे तुझी काय बी अडचण असू दे, तू सांगून बघ. ह्यो आप्पा येतावर काळजी करू नको, काय का होईना पण आपण मार्ग काढूच.
अरे पिकाला खत घातला पाहिजे. विनायकच्या दुकानात गेलो ते म्हणतोय आधी मागची बाकी दे, तेव्हाच पुढचं बोल, नाही तर बोलूच नको. खिशात नाही पैसा. पैसे होते तर उधार उसनवार दिले कोणाला, त्या अक्षयला पैसे दिले की गेलाय कुठं सुरतला. हा, त्या सदाभाऊला पैसे दिले, तो तर लबाड माणूस, उडवा उडवीची उत्तरं देतोय आणि आता तो फोन उचला ना माझा.
अरे ते सदाला पैसे दिले तोय, एक नंबर लबाड. विनायकचा पैशाचं म्हणतोय ना तू.
पण ते मागचं बिल दिल्याशिवाय विनायक काय खत देत नाही, आणि खत नाही घातलं तर आतापर्यंतचे कष्ट वायाला आणि पैसा वायाला. काय करणार, अक्कल बंद झाली माझी.
हे बघ, खतपडा उशीर नको, त्याचं काय बिल असेल ना ते मी देतो. तुझ्याकडे पैसे त्यांना तेव्हा मला दे. आणि राहिला विषय कुणाचा, सध्याचा, सध्याला मी उद्या बोलवून घेतो आणि त्याचा काय असेल ना ते फैसला आपण करून घेऊ आणि समोरासमोर करू. तू फक्त फ्रेशमध्ये राहा, काळजी करू नकोस कुठलीच. बरं ऐक, उद्या आपल्या दादाची कोमल आहे ना, तिला याच्यात पाहुणं बघायला.
हा. बर.
तर आपल्याला तिकडे गेलं पाहिजे आणि आपल्याला बी कळलं पाहिजे ना नवरदेव कसा आहे कसा नाही, जरा त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे जास्त करून आपल्याला आता. त्यामुळे तू सकाळी लवकर ये, मग आपण दोघ जण मिळून त्यांच्याकडे जाऊ दादाकडं. हा
चालते, जाऊ.
जाऊ का मग मी?
हा जा.
भेट.
हा.
अहो नाना, किती टाइम झालाय आता, कधी यायचे पाहुणे?
अहो आताच फोन झालाय, आल्या Oskarwadi फाट्यापर्यंत आले.
बर बर, नाही तर परत एकदा फोन करून बघा.
नाही नाही, झालंय आताच चालेल चर्चा झाले फोन.
बर बर, चला बसू घरात मग.
बर बर.
आप्पा,
हा,
मी कसा दिसतोय रे? आ?
तुझं नाही लग्न करायचं, त्या कोमलचं लग्न ठरवायचे.
अरे पर आप्पा, त्या कोमलच्या लग्नाची एवढी घाई कसली झाली दादाला?
अरे आलंय चालून, मागणं चालून आले. माणूस म्हणतो एकाचे दोन हात करायचे, म्हणून ते ठरवून टाकायचं लग्न आता.
अरे पण एवढी घाई कसली?
अरे तू शांत राहा ना, पण तुला वाटतं का तुझं लग्न करायचं काय? तू राहा की गप्प पडून.
आप्पा, माझ्या लग्नाला ना 25 वर्ष झाली आहेत आणि अजून पुढचं करायला ना माझा सासरा खंबीर आहे. हा, ते फोन वाजतोय बघ, बेसूत पडल वरडून वरडून.
अरे बधिरा, तुझा वाचतोय, तू नीट बघ जरा.
माझा वय.
हा तुझाच आहे.
अयो, अर खरंच गेला का? पोरांच्या आईचा फोन आलाय, तिला कसं काय कळलं? बरोबर आहे.
तिला कळणार ना. तू आता सासऱ्याचा विषय नव्हता काढला होय. हा, बायकोचा बैल झाला असला का पार. हा, बायको म्हणली ना तुला शेताला येताल का? येतो. भांडी घासताल का? घासतो. स्वयंपाक करतो की करतो, सगळं करतो.
आप्पा जास्त बोलू नको बर का, माझी तिडी खायते बर का. थांब तुला इंगाच दाखवतो.
अरे तू काय इंगा दाखवतोस? लहानाचा मोठा मी तुला केलाय, मी तवापासूनच तुला इंगा दाखवत आले आणि तू काय मला आता इंगा दाखवणार आहेस?
आप्पा नदीवर पवायला जातो ते काढायचं नाही बर का.
तू जा, तू जा, मी बघतो त्या लग्नाचा विषय, तू जा आता.
आप्पा जेवायला येतो का?
जेवाय नको, बायकोनी बोलावलंय, तू जा.
बुंदीचं जेवण.
स्वयंपाक करून घे जाऊन, पहिला लगे गेल्या गेल्या मग जेवाय बोलव मला.
मी माघारी येतो.
हा ये जा.
कोमल बाळा, उरकलं का? नाराज आहेस का या बापावर? अगं, तुझ्या चांगल्यासाठीच चालली या बापाची धडपड. कुणासाठी करतोय मी हे? तुझं चांगलं व्हावं म्हणूनच ना. झालं गेलं सगळं विसरून जा. आणि आता आलेले आहेत पाहुणे, पाहुण्यांच्या समोर त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची नीट उत्तर दे. काय काय म्हणतोय मी, समजतंय ना? उरक लवकर आणि ये. हं?
नमस्कार मंडळी, कसा वाटला आजचा एपिसोड? 2 वर्षानंतर आपली Oskarwadi घेऊन तुमच्या भेटीला आलोय. आपलं प्रेम, आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. आणि आजच्या एपिसोडला लाईक करा, शेअर करा आणि एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.